तुम्हाला तुमचे नक्षत्र आणि चरण दोष दूर करायचे आहे का? कुंभ राशीच्या लोकांसाठी विष्णू सहस्त्रनामातील हे खास श्लोक नक्की ऐका. जीवनात सकारात्मक बदल जाणवतील. शास्त्रामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की नक्षत्र आणि चरण दोष दूर करण्यासाठी विष्णू सहस्त्रनाम अत्यंत प्रभावी आहे. अनेक लोकांनी हे श्लोक म्हणून आपल्या आयुष्यात चमत्कारिक बदल अनुभवले आहेत. महत्त्वाचे, जर तुमची चंद्ररास कुंभरास असेल तर त्यातील नक्षत्र व चरण कोणते आहे ते पाहावे आणि त्या श्लोकाचा जप करावा. पुढे सर्व कुंभ राशींच्या श्लोकांसह त्यांचा अर्थही दिलेला आहे. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. चला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास thanks बटनवर क्लिक करायला विसरू नका. हा रास कुंभ नक्षत्र धनिष्ठा चरण तृतीय.
भारभृत्कथितो योगी योगीश सर्वकामदः। आश्रमशमनक्षाम सुपर्णो वायुवाहनः।
अर्थ, जो पृथ्वीचा भार वाहतो तो योगशास्त्राचा प्रवर्तक आहे, सर्व योगांचा अधिपती आहे, सर्व इच्छांची पूर्ती करणारा, जो चार आश्रमांचा आधार आहे, तपस्वी आहे, क्षीण देहाचा आहे, गरुडावर आरूढ आहे आणि वायूच्या वेगाने गती करणारा आहे, त्या श्री विष्णूला माझा नमस्कार असो. रासकुंभ नक्षत्र धनिष्ठा चरण चतुर्थ.
धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयिता दमः। अपराजित सर्वसहो नियन्ता नियमो यमः।
अर्थ, जो धनुष्यधारी आहे, धनुर्वेदाचा ज्ञाता आहे, शिस्त आणि शिक्षा ह्यांचे प्रतीक आहे, जो अपराजित आहे, सर्वांना सहन करणारा, नियंत्रक आहे आणि आत्मसंयमाचा मूर्त स्वरूप आहे, त्या विष्णूला माझा नमस्कार असो. रासकुंभ नक्षत्र शततारका चरण प्रथम.
सत्ववान सात्विक सत्य सत्यधर्म परायणः। अभिप्राय प्रियारोर प्रियकृत् प्रीतिवर्धनः।
अर्थ, जो सत्वगुणी आहे, सात्विक स्वभावाचा आहे, सत्यनिष्ठ आहे व सत्यधर्माचे पालन करणारा, जो शुद्ध अभिप्राय असलेला, प्रिय होण्यास योग्य, प्रिय कर्म करणारा आणि प्रेम वाढवणारा, त्या विष्णूला माझा नमस्कार असो.
रास कुंभ नक्षत्र शततारका चरण द्वितीय.
विहाय सद्गतिर्ज्योतिः सुरुचिर्हुतभुग्विभुः रविर्विरोचनः सूर्यः सविता रविलोचनः.
जो आकाशमार्गाने गती करणारा आहे, तेजस्वी आहे, अत्यंत आकर्षक आहे, यज्ञात हविग्रहण करणारा आहे, जो सूर्य आहे, प्रकाशक आहे, जो जगाला पोषण करणारा व सूर्यदेवांच्या नेत्रातून दिसणारा तेजस्वी परमात्मा आहे, त्या श्री विष्णूला माझा नमस्कार असो. रास कुंभ नक्षत्र शततारका चरण तृतीय.
अनन्तो हुतभुग्भोक्ता सुखदो नैकजोऽग्रजः. अनिर्विण्णः सदामर्षी लोकाधिष्ठानमद्भुतः.
जो अनंत आहे, यज्ञहवीचा भक्षक आहे, जगाचा भोक्ता आहे, सुख देणारा आहे, अनेक जन्मांचा अनुभव असलेला, श्रेष्ठ, कधीही निराश न होणारा, सहनशील, साऱ्या लोकांचा आधार व अद्भुत आहे, त्या श्री विष्णूला माझा नमस्कार असो. रासकुंभ नक्षत्र शततारका चरण चतुर्थ.
सनात सनातनतमः कपिलः कपिरव्ययः. स्वस्तिदः स्वस्तिकृत् स्वस्ति स्वस्तिभुक् स्वस्तिदक्षिणः.
जो सनातनेचा आधार आहे, कपिल ऋषीप्रमाणे ज्ञानी आहे, सर्वांमध्ये व्यापलेला व अविनाशी आहे, जो मंगलदायक आहे, शुभकार्य करणारा, शुभ देणारा आहे, शुभ ग्रहण करणारा आणि दक्षिण दिशेकडे कल्याण घडवणारा, त्या श्री विष्णूला माझा नमस्कार असो. रासकुंभ नक्षत्र पूर्वाभाद्रपद चरण प्रथम.
अरौद्रः कुण्डली चक्री विक्रमर्युर्जितशासनः. शब्दातिगः शब्दसहः शिशिरः शर्वरीकरः.
जो क्रूरतेपासून दूर आहे, कुंडलिनीधारी आहे, चक्रधारी आहे, पराक्रमी व कठोर शासन करणारा, जो शब्दापलीकडे जाणारा आहे तरीही शब्द सहन करणारा, शीतल आहे आणि रात्र निर्माण करणारा आहे, त्या विष्णूला माझा नमस्कार असो. रासकुंभ नक्षत्र पूर्वाभाद्रपद चरण द्वितीय.
अक्रूरः पेशलो दक्षो दक्षिणक्षामिणां वरः. विद्वत्तमो वीतभयः पुण्यश्रवणकीर्तनः.
जो क्रूरतेपासून दूर आहे, कोमल व सौम्य आहे, कुशल आहे, दक्षिणगामी व क्षमा करणाऱ्यांमध्ये श्रेष्ठ आहे, जो अत्यंत विद्वान आहे, भयरहित आहे व त्याचे नामस्मरण व श्रवण पुण्यदायक आहे, त्या विष्णूला माझा नमस्कार असो. रासकुंभ नक्षत्र पूर्वाभाद्रपद चरण तृतीय.
उत्तारणो दुष्कृतिहा पुण्यो दुःस्वप्ननाशनः. वीरहा रक्षणः सन्तो जीवनपर्यवस्थितः.
जो तारक आहे, मोक्ष देणारा, पापकर्म नष्ट करणारा आहे, पुण्यस्वरूप आहे व वाईट स्वप्नांचा नाश करणारा, जो दुष्टांचा नाश करतो, रक्षण करतो व संतांना जीवनदायक आणि सदा सर्वत्र उपस्थित आहे, त्या विष्णूला माझा नमस्कार असो.
ज्यांना आपली स्वतःची रास, नक्षत्र, चरण माहीत नाही त्यांनी संपूर्ण विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ करावा. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र येत नसल्यास किंवा वेळ नसल्यास एकश्लोकी विष्णू सहस्त्रनाम म्हणावे. त्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, अवश्य पहावे. तसेच चॅनलवर बाकीच्या राशींचेही व्हिडिओ पहावे. मीन राशीची माहिती पुढील व्हिडिओमध्ये येईल.
अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.